प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी ग्रहदोष किंवा ग्रहबाधा येतेच. कधी अचानक अडथळे येतात, कामे अपयशी ठरतात, तर कधी मन अस्थिर होते. अशा वेळी आपण दोष शोधत बसतो, पण उपाय करायला विसरतो. ग्रहबाधा म्हणजे आपल्या ग्रहांची ऊर्जा असंतुलित होणे. हे संतुलन पुन्हा मिळवण्यासाठी सकाळचा काळ सर्वात शक्तिशाली असतो. सकाळी केल्या जाणाऱ्या क्रिया आपल्या शरीर, मन आणि ग्रहांना स्थिरता देतात. सूर्योदयाच्या वेळेचा स्पंदनात्मक परिणाम ग्रहांवर होतो. याच वेळी योग्य प्रयोग केल्यास नकारात्मक ग्रहप्रभाव कमी होतात, सकारात्मक ऊर्जा वाढवून जीवनात शांती आणि प्रगती येते. हा प्रयोग अतिशय सोपा असून कोणत्याही दिवशी केला जाऊ शकतो. फक्त श्रद्धा आणि सातत्य आवश्यक आहे. दररोज सकाळी केवळ काही मिनिटे दिल्यास परिणाम जाणवू लागतात. पण मन शांत राहते, आत्मविश्वास वाढतो आणि कामात यश मिळते. ग्रहबाधेपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा प्रयोग नक्की करा. चला तर पाहू सकाळचा हा चमत्कारिक प्रयोग कसा करायचा. प्रयोग सूर्योदयाच्या तीस मिनिटाच्या आतच करावा. शक्यतो ब्रह्ममुहूर्त सकाळी साडेचार ते सहा दरम्यान उठावे. यावेळी वातावरण शांत असतं आणि सकारात्मक स्पंदनं सर्वाधिक असतात. स्वच्छ स्नान करून पूर्व दिशेला तोंड करून आसनावर बसावे. एक तांब्याचे भांडे घ्या आणि त्यात स्वच्छ पाणी, थोडे गूळ आणि लाल फूल ठेवा. ओम सूर्याय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्या. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकवीस वेळा जपा. दिवसाच्या सुरुवातीला आजचा दिवस मंगलमय हो असा संकल्प करा. मनात सकारात्मक विचार ठेवा आणि नकारात्मक बोलणे टाळा. रोज या प्रयोगाने तुमचे ग्रहशांती स्वतः अनुभवायला मिळेल. पूरक उपाय: सोमवार शिवलिंगावर पाणी अर्पण करा. मंगळवार हनुमान चालिसा वाचा. शनिवार काळ्या तिळाचं दान करा. रविवारी सूर्याला लाल फूल अर्पण करा. हे दिवसवार उपाय ग्रहांचे दोष लवकर कमी करतात. हे प्रयोग दररोज श्रद्धेने करा. चाळीस दिवसात बदल जाणवू लागेल. मन शांत, कामात यश आणि घरात आनंद येईल. ग्रहबाधा कमी होऊन जीवनात शांती आणि समृद्धी येईल. जर हा उपाय उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच आणखी दिव्य प्रयोगांसाठी आमच्यासोबत राहा. श्री स्वामी समर्थ.